प्राथमिक शाळेपासूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानयुक्त इंटरॅक्टिव्ह क्लासरूम अत्यंत उपयुक्त ठरतील, असं प्रतिपादन Kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील घोटवडे विद्या मंदिरातील इंटरॅक्टिव्ह क्लासरूमला दिलेल्या भेटीप्रसंगी ते बोलत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी राधानगरी तालुक्यातील घोटवडे विद्यामंदिर शाळेला भेट दिली. या शाळेमध्ये उभारलेल्या इंटर ॲक्टिव्ह क्लासरूमची त्यांनी पाहणी केली. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात ज्योतिराम पाटील यांनी इंटर ॲक्टिव्ह क्लासरूमच्या निर्मितीबाबत माहिती दिली, तर घोटवडेचे उपसरपंच सुहास डोंगळे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. शाळा कमिटी अध्यक्ष दिलीप पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते क्लासरूमची पाहणी करण्यात आली. विद्यार्थ्यांना प्राथमिक स्तरापासूनच प्रगत तंत्रज्ञान अवगत होण्यासाठी इंटर ॲक्टिव्ह क्लासरूम उभारणं गरजेचं आहे. या क्लासरूमचा विद्यार्थ्यांना उपयोग होईल असा विश्वास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी राधानगरीचे गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, केंद्रशाळा कौलवचे केंद्रप्रमुख सुरेश कुसाळे, उपसरपंच सुहास पाटील, बाजीराव पाटील, सुभाष डोंगळे, अतुल डोंगळे, संभाजी कोळी, मुख्याध्यापक शंकर चौगले यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.